विकासाच्या नावावर सर्वत्र वृक्षतोड होत असताना दृष्टीस पडले हे एक ऐतिहासिक वृक्ष. तीनशे ते पाचशे वर्ष जुने वडाचे झाड असावे असा अंदाज. chandrapur जिल्ह्यात सावली गोंडपिपरी मार्गावर भवराळा या गावी आढळून आलं हे वृक्ष. हे ऐतिहासिक वृक्ष ऐतिहासिक वारसा म्हणून जपला जावा ही आधुनिक केसरीची मागणी. पाहुयात याविषयी आमचे जिल्हा प्रतिनिधी श्याम हिडाव यांचा स्पेशल रिपोर्ट.
नमस्कार. आधुनिक केसरीच्या वाचक आणि दर्शकांना सांगताना आज एक वेगळा अनुभव विशद करावा असं वाटतं. सावली गोंडपिपरी मार्गावर भोवराळा नावाचं एक गाव आहे. chandrapur जिल्ह्यामध्ये असलेलं हे गाव आणि सहज फिरता फिरता आलेलं आमचा हा ठिकाण आहे. या भोवराळा गावामध्ये एक खूप मोठं अतिशय प्राचीन असं वडाचं झाड या ठिकाणी दिसतंय. हे जे झाड आपण पाहतोय तब्बल पाचशे वर्षापेक्षा जास्त जुनं हे झाड असावं असं मला वाटतं. याचं पारंब्या, या पारंब्यावरून आलेला वृक्षांचा जो आकार दिसतोय आपल्याला, हा वृक्षांचा आकार जर आपण पाहिला तर एक कर्व आपल्याला दिसतोय आणि या कर्वच्या अनुषंगाने ध्यानस्थ बसून जर समजा तुम्ही या ठिकाणी ध्यान करत असाल तर ते सुद्धा अतिशय सुंदर एक वेगळ्या पद्धतीचं आपल्याला जाणवेल. एक अतिशय शांत चित्ताची ही जागा आहे आणि या शांत चित्ताच्या या जागेमध्ये जेव्हा आपण नुसतं या ठिकाणी बसतो, या ठिकाणी बसल्यानंतर एक वेगळी अनुभूती या ठिकाणी जाणवते आहे. थेट सूर्य अस्ताला जात असताना त्याचे किरण आपल्या चेहऱ्यावर येतात आणि एकंदरीतच याला असलेला हा जो राऊंड दिसतो आहे, अर्धशेप आलेला आहे, अर्धवर्तुळाकार आपण ज्याला म्हणू, हे अर्धवर्तुळाकार आलेलं हे वृक्ष आहे. गेल्या कित्येक वर्षाची ही या वृक्षाची परंपरा आहे असं इथील गावकरी सांगतात. मला असं वाटतं की ही जी परंपरा आहे हा एक ऐतिहासिक वारसा, ऐतिहासिक वृक्ष म्हणून जपायला हवं. पाचशे वर्ष साधारणतः झाले असावेत आपण पाहू शकतो. याच्या पारंब्या सुद्धा जर आपण पाहिल्या त्या पारंब्याचं सुद्धा एक स्वतंत्र एक मोठं हे झालेलं आहे. त्यामुळे भवराळा गावामध्ये असलेलं हे वडाचं झाड निश्चितपणे शासनाने याची दखल घ्यावी आणि या झाडाला एक ऐतिहासिक वृक्ष म्हणून त्याची नोंद करण्यात यावी आणि हा एक ऐतिहासिक वारसा म्हणून जपल्या जावा आणि चंद्रपूरकरांसाठी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा याचा विचार व्हावा अशी एक नम्र विनंती माझी शासनाकडे आहे. आधुनिक केसरीच्या वाचकांसाठी आणि दर्शकांसाठी हे जे आपण वृक्ष पाहत आहोत या वृक्षाच्या माध्यमातून हा ऐतिहासिक वारसा संपूर्ण महाराष्ट्रभर पसरावा आणि हा ऐतिहासिक वारसा महाराष्ट्रावर कुठेतरी दिसला जावा यासाठी म्हणून आज खास सहज फिरता फिरता फेरफटका मारत असताना आम्ही हा प्रयत्न केला. आधुनिक केसरीच्या वाचकांपर्यंत ही बातमी पोहोचत असताना माझ्यासोबत आमचे सहकारी मित्र देवानंद साखरकर हे सुद्धा आहेत आणि म्हणूनच आधुनिक केसरीसाठी खास chandrapurवरून श्याम हेडाऊ तुमच्यासाठी हा ऐतिहासिक वारसा तुमच्यासमोर घेऊन येतो आहे.